सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघता बघता महालक्ष्मीचे व्रत पूर्ण झाले. म्हणजे उद्या मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि चौथ्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातले ज्यांनी कोणी गुरुवारचे उपवास केलेले असतील तर चौथ्या गुरुवारी ह्या गुरुवारची म्हणजे महालक्ष्मी व्रताची सांगता होते, ज्याला उद्यापन असं आपण म्हणतो. तर उद्या हा उद्यापनाचा दिवस आहे. शिवाय उद्या एकादशीसुद्धा आहे. एकादशी असल्या कारणाने हे उद्यापन करायचे की नाही करायचे आणि केले तर कशा पद्धतीने करायचे ह्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ नक्कीच जाऊन पाहू शकता. उद्या उद्यापन आहे आणि उद्यापन करत असताना आपल्याकडून घाई गडबडीत काही ना काहीतरी चुका होत असतात आणि ह्या चुका झाल्या कारणाने आपण केलेले जे व्रत आहे ते व्रताचे फळ आपल्याला मिळणार नाही. कारण माता लक्ष्मी आपण ज्या वेळेला व्रत करायला सुरुवात करतो आणि त्यावेळेला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी व्रत करतो, तिची पूजा विधी कथा सर्व काही करत असतो आणि शेवटच्या उद्यापनाच्या दिवशी अशा काही चुका होतात ज्याने माता लक्ष्मी खरंच आपल्यावर नाराज होईल, रुसेल. तर आपल्याकडून कुठल्या चुका होऊ नये हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्हिडिओ व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच जाऊन व्हॉट्सअपला शेअर करा. काय करायचं आहे सांगते का? आपण ज्या पण वेळेला उद्यापन करणार आहोत त्यावेळेला आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न राहील ह्याची काळजी घ्या. म्हणजे घरात कुठल्याच प्रकारचा वादविवाद होणार नाही ह्याची काळजी घ्या. शक्यतो त्या दिवशी कमी बोला, म्हणजे घरात कोणाबरोबर वादविवाद होणार नाही आणि आपल्या पूजेतच मग्न राहा. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही उद्यापन करता त्यावेळेला ज्या वेळेला आपण कळश जो भरलेला असतो पाण्याने, आपण विधिवत पूजा करतो, तो कळश आपण ज्या वेळेला हलवतो म्हणजे ज्या वेळेला आपण उद्यापन करून जे कळशातलं पाणी पूर्ण घरात शिंपडायचं असतं आणि त्यानंतर जे राहिलेलं पाणी आहे ते राहिलेलं पाणी एखाद्या झाडाखाली तुम्ही ते विसर्जन करू शकता. परंतु काही वेळेला काय होतं, हे पाणी आपल्याकडून इकडे तिकडे ना पायाखाली येईल अशा पद्धतीने शिंपडलं जातं आणि त्यामुळे त्या पाण्याचं पवित्र असं राहिलं जात नाही, पावित्र्य पाळलं जात नाही. कारण आपण पाहिलं तर ते पाण्यात सुद्धा सकारात्मकता आलेली असते, कारण आपण प्रत्येक गुरुवारी पूजा करत असतो, आपण देवीचे कथा वाचत असतो किंवा कुठलेही मंत्र बोलत असतो, त्यामुळे ते पाण्यातसुद्धा पॉझिटिव्हिटी असते, देवीची शक्ती असते, देवीचा वास असतो, त्यामुळे ते पाणी पायाखाली येणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी वेगवेगळ्या झाडांच्या डहाळ्या ज्या वापरलेल्या आहेत तर त्याचं काय करायचं, तर शेवटच्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर ह्या सर्वांचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. परंतु आता विसर्जन करू नये असं म्हटलं जातं, कारण गंगा ही म्हणजे पाणी घाण होतं, त्यामुळे ह्या ज्या डहाळ्या आहेत ज्या आपण घेतलेल्या होत्या त्या एखाद्या झाडाखाली विसर्जन करा. त्यानंतर त्याच्यातल्या काही पान असतील, सुपाऱ्या असतील हळदी कुंकू असेल हे आपण स्वतः वापरायचं आहे. जे तांदूळ आहेत हे आपण तांदूळ आपण जेवणात वापरू शकतो. जो नारळ आहे तो नारळ आपण एखादा गोडाचा पदार्थ करून खायचा, ना की त्याची चटणी करायची किंवा कुठल्या वेगळ्या पदार्थात वापरायचा, तर त्याचा गोडाचा पदार्थ करायचा, तो खायचा. जे पण काही हळदी कुंकू आहे ते आपण स्वतः वापरायचं. फुलं आहेत ती आपण स्वतः आपल्या केसात माळली तरीही चालतात. जो गजरा असेल किंवा माळ असेल देवी आईला वाहिलेली अर्पण केली ती सुद्धा आपण स्वतः वापरू शकतो. जे ओटीचं सामान आहे ते ओटीचं सामान आपण जे खायचं असतं ते आपण खाऊ शकतो. जे आपल्याला खायचं नसेल परंतु ते आपण इतरांना वाटायचं आपल्या मनात आलं तर एखाद्या मंदिरात जाऊन प्रसाद म्हणून ती जी काही केळी असतील, फुलं, फळं जी पण काही असतील तुम्ही प्रसाद म्हणून इतरांना वाटू शकता. म्हणजे काय तर ह्या ज्या आपण वस्तू काही देवी आईसाठी वापरलेल्या होत्या, ज्या अर्पण केलेल्या होत्या, ह्याचं आपण कुठेही गैरवापर होणार नाही, ते पायाखाली कोणाच्या येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आपण सर्व व्यवस्थित ह्याचं उद्यापन करायचं. तर अशा काही गोष्टी होत्या ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.